मला घेतलं गेलं, बिनीवाले होते, सिंहासने होते. पण मधल्या काळामध्ये जे काही क्रिकेट घडत गेलं इथं आणि ते फारच विचित्र काही काही होतं, त्यामुळे मी कधी मिटिंगला आलो नाही. म्हणून मी पुण्याहून आलो यांना आशीर्वाद देण्यासाठी. बिनीवाले सरांना मी सांगितलं की एक ठराविक वय झाला रवी शास्त्री हे जे हे करतात, तर या मार्गदर्शकाच्या भूमिकेत आम्ही आहोत. काही यांना अडलं तरी आता ही नवीन ज्याप्रमाणे रवी सूर्य यादव किंवा इवन आता त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांना गायडन्स केला पाहिजे. ती आम्ही भूमिका दोन्ही हे नक्की चांगलं काहीतरी करतील क्रिकेटसाठी, शुभेच्छा देतो. दुसरं एक एक माझी भूमिका आता काय करण्यासाठी जे काही करता येईल ते ओळखी म्हणा, आपला अनुभव म्हणा किंवा आपलं काही कसब लावता येईल त्यासाठी. संजीव साळगावकर यांना विनंती करतो.
मी र- श्री रवींद्र बेनेवालेंना विनंती करतो की त्यांनी.
बाबा, क्रिकेट असोसिएशनच्या सदस्यपदी निवड झालेली आहे, कशा प्रकारची भावना आहे तुमची?
आज सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनची बैठक पार पडली आणि त्यामध्ये नव्यानं तीन सदस्य घेण्याचा निर्णय हे पूर्वीच्या असलेल्या बॉडीने घेतला आणि ह्या नवीन तीन सदस्यामध्ये मी स्वतः आहे, त्यामध्ये पृथ्वीराज भैया आहेत आणि मारुती गायकवाड असे आमचे तिघांचे सदस्य म्हणून निवड ही पूर्वीच्या बॉडीने केल्यामुळं त्यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो. त्यामध्ये असणारे आमचे रवींद्र बिनीवाले सर ह्यामध्ये आहेत, अनिल झोप सर आहेत, त्याचबरोबर सुधीर सिंहासनी साहेबांनी यासाठी चांगला पुढाकार घेऊन ही प्रक्रिया चांगल्या पद्धतीने पार पाडली. जयंत टिकेकर जे आजच्या बैठकीचे अध्यक्ष होते आणि पूर्वीचे स सदस्य आहेत आणि त्याचबरोबर खास करून पुण्यावरून आलेले आमचे साळगाव साळगावकर सर हे या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि निश्चितपणानं.
भविष्यातलं क्रिकेट हे सांगली जिल्ह्यात अतिशय चांगल्या पद्धतीचं होईल अशी आम्हाला आशा आहे. आम्ही सर्व तरुण मंडळी आता एकत्रित आलेलो आहोत. भविष्यामध्ये जुन्याची नव्याची चांगली सांगड घालून कशी संघटना पुढे नेता येईल, चांगलं क्रिकेट कसं वाढवतं या जिल्ह्यामध्ये येईल, ह्यासाठी आमचं सर्वांचं मिळून या ठिकाणी प्रयत्न असणार आपला असणार आहे.
सांगलीच्या अ, क्रिकेटमधला हा खरोखर एक मोठा टर्न आहे. आज अ, आदरणीय सम्राट बाबा माजी आणि मारुती गायकवाड यांची अ, सुधीर भाऊ टिकेकर sir, Salgaonkar sir, Biniwale sir, Job sir या सगळ्यांच्या मेजॉरिटीनं आमची निवड करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं इथून पुढचा जो अ, क्रिकेटचा प्रवास असेल तो नै नक्कीच अ, दैदिप्यमान होईल अशी माझी खात्री आहे. सांगलीमध्ये क्रिकेटसाठी एक स्वतंत्र स्टेडियम केलं जाईल, इथल्या क्रिकेटर्सना न्याय दिला जाईल. जिल्ह्यातली क्रिकेट आणि जिल्ह्यातला क्रिकेटर कसा राष्ट्रीय पातळीपर्यंत खेळला जाईल याबाबत आम्ही नक्कीच दक्ष राहू. आणि येणारा काळ म्हणजे फार नाही पण एका वर्षभरात तुम्हाला फार मोठा बदल यामध्ये दिसेल आणि सर्व कामकाज जे होईल ते कायदेशीर पद्धतीनं होईल, जुन्यांच्या सल्ल्यानं होईल, नवीनांच्या प्रोत्साहनानं आणि उत्साहानं होईल याची मी खात्री देतो.
अ, आज अ, सांगली जिल्हा क्रिकेट असोसिएशनची आम्ही विश्वस्तांची मीटिंग बोलवलेली होती. या मीटिंगला आम्ही आठपैकी पाच सदस्य उपस्थित राहिलो आणि या मीटिंगमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय होता की गेल्या कित्येक वर्षापासून जी कमिटीमधील तीन पदं रिक्त आहेत ती रिक्त पदं भरणे आणि या रिक्त पदासाठी आमच्यासमोर प्रामुख्यानं या जिल्हा असोसिएशनसाठी, सांगली जिल्ह्याच्या क्रिकेटसाठी, खेळाडूंसाठी जे आम्हाला प्रामाणिकपणे प्रयत्न करतील आणि जे ताकदीनं ही क्रिकेट पुढे नेतील अशा व्यक्तींच्या शोधात आम्ही होतो. आज सम्राट बाबा असतील, पृथ्वीराज भैया असतील, मारुती गायकवाड असतील यांच्या रूपानं आज आम्हाला हे तीन खंदे सहकारी मिळालेले आहेत. मला खात निश्चितच खात्री आहे की याच्या पुढचा सांगली जिल्ह्यातील खेळाडूंचा, क्रिकेट खेळाडूंचा भविष्य आणि काळ हा उज्ज्वलच असेल आणि जे काय मागं घडलं त्याचा कोणताही विचार न करता फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग डोळ्यासमोर ठेवून आम्ही सर्वजण एकत्रितरित्या काम करण्यास तयार आहोत.